हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपले सबस्क्रायबर एका मुलाचं ईमेल आले, खूप लांब लचक आहे, त्यामुळे मी थोडक्यात सांगते. तो आहे वय वर्ष पस्तीस, थर्टी फाईव्ह इयर्स, नोकरी लागलेली नाही, काही करायला जातो पण कशातच यश मिळत नाही. आई वडील सपोर्ट करतात. त्यांना एवढं सुद्धा लिहिले, मी दहा हजार रुपये देऊन यूट्यूबचं प्रशिक्षण पण घेतलं. कोणाकडून घेतलं तर त्यांना नावासकट लिहिलेलं आहे, पण मी नाव घेत नाही, का म्हणजे कोणाकडनं शिकलं तरी काही लोक शिकलेले यश मिळवलं असेल, त्यामुळे नाव नको घ्यायला. दहा हजार रुपये देऊन मी यूट्यूबचं कोर्स पण केलेला आहे. दोन वर्ष झाली तरी माझा कुठेही यूट्यूब वाढ झाली नाही. मग मी डिलीट करून टाकलं, बिझनेस चालू केलं, दुकान घातलं, तर कशातच यश मिळेना. मी काय करू सांगा. आता हे बघा, आधी डोकं शांत ठेवा आणि कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल. किंवा इवन आपण काही करत असलो तरी त्यातनंही आपल्याला वर जायचं असलं, प्रगती करायची असली तरी हेतनं आपण करू शकतो. त्यामुळे पहिली गोष्ट, पस्तीस वय म्हणजे काही वय खूप झालेलं नाही आहे. कितीतरी लोकांनी वयाचे पन्नासावे वर्षी, साठावे वर्षी सुद्धा खूप काही करून कुठून कुठे पोचलेले आहेत. त्यामुळे वय काही पस्तीस म्हणजे अगदी काही तुम्ही म्हातारे झाले तसं काही समजू नका. साठ सत्तरी नंतर सुद्धा लोकांनी खूप नवीन नवीन चालू करून केलेलं आहे. तुम्ही तरी अजूनही पस्तीस म्हणजे you are a young boy according to me. त्यामुळे पहिलं डोक्यातनं काढून टाका माझं पस्तीस वय आहे म्हणून, का म्हणजे age is only a number. आणि दुसरी गोष्ट, आपण सर्वांनी आपला आळस सोडून द्यायचं आहे. आपल्या देशात काय झाले माहिती आहे का? ॲटलिस्ट आपण मध्यमवर्गीय असलो की आपल्याला सगळ्याला माणसं लागतात. धुण्याला बाई लागते, भांड्याला बाई लागते, फरशी पुसायला लागते. अहो बाहेर जायचं असलं की ड्रायव्हर गाडी काढतो, पुसून ठेवतो. हे तुम्ही फॉरेन कंट्रीजला गेलात, पश्चिमेकडचे देशातनं गेलात, ते किती करोडपती असला तरी तो स्वतःची गाडी काढतो, स्वतः गाडी पुसून ठेवतो, घरातली पण कामं सगळी घरातले लोक करतात. त्यामुळे तुम्ही म्हणाल आपल्याकडे, हो आपल्याकडे पूर्वीपासून चालत आलेला आहे असं म्हणून आपण बाई नाही आपल्या घरात धुणे भांड्याला म्हणजे लोक कमी समजतात, पण हे आपलं चुकीचं आहे. आपली कामं आपण स्वतः करायला शिकायला पाहिजे. आपण फॉरेनर्सांना सगळ्या गोष्टीत फॉलो करा म्हणत नाही मी, पण त्यांचंही चांगलं असलेलं आपण घ्यायचं आणि आपलं पण पूर्वी त्यांचं चांगलं असलेलं ठेवून घ्यायचं, आणि जे काही चांगलं नाही तर आपल्या पूर्वजांचं असलं तरी सोडून टाकायचं. ही झाली पहिलं लक्षात ठेवा, त्यामुळे आळस सोडा. अहो ब मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट सुद्धा सुधा मूर्तींचं वाचले का? त्या स्वतःची घरातली कामं सगळी स्वतः करतात. उलट त्या म्हणतात आम्हाला काही बोलायला बिलायला मोलकरीण असली की प्रायव्हसी नसते, त्यामुळे आपण काही फायनान्सचं म्हणा काही म्हणा आपले आपण असलं की बोलू शकतो. त्यामुळे स्वतःची कामं आपण स्वतः करायला शिकूया. आणि आता तुम्ही म्हणता आई वडिलांनी पैसे देतात, मी म्हणेल त्याला कोर्सला जा म्हणतात, पण माझंच होत नाही. एक म्हणजे जरा कुठेतरी फोकस करायला शिका. कुठली गोष्ट ही आली नाही ती सोडून टाकली, तिथे गेलो पुढे गेलो असं चालते का? तुम्हाला मी पूर्वी एक गोष्ट सांगितली होती, हा पाणी मिळालं नाही म्हणून खड्डे खणात खणात गेला, पंचवीस तीस खड्डे, कुठला दहा फीटाचा, कुठे पंधरा, कुठे सोळा, असं करून चालते का? एकाच ठिकाणी तुम्ही खोलवर खोदला तर पाणी नक्की मिळणार आहे. त्यामुळे आधी स्वतःला काय आवडते हे समजून घ्या आणि डिग्निटी ऑफ लेबर आपण आपल्याकडे नाही तर फॉलो करायला पाहिजे. आपल्याकडे म्हणतो मी ग्रॅज्युएट आहे, मी कसं दुकानात कामाला जाऊ, मी कसं इथे जाऊ. हे तुम्ही फॉरेन कंट्रीजमध्ये बघितलात की तिथे डिग्निटी ऑफ लेबर आहे, तिथे तुमचं शिक्षण आणि तुम्ही जे काही काम करता किंवा कोणी कमी नाही कोणी जास्त नाही, प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल रेस्पेक्ट आहे. त्यामुळे पहिलं आधी आपल्याला मिळेल ते कामाला जावा, मग तिथून तुमचे आवडीचे गोष्टीला प्रगती करून जाता येते. आणि अंडरस्टँड the situation.
म्हणजे आपलं सिच्युएशन काय आहे. मी माझा बिझनेस शंभर रुपयेपासूनच चालू करणार, ते मी शंभरपासूनच चालू करायला पाहिजे, मग पुढे हजार लाख असं करत पुढे जायला पाहिजे. आधी अंडरस्टँड करून घ्या आणि एक्सेप्ट the situation. Accept म्हणजे ओके, माझं स्वप्न आहे I A S व्हायचं, हे माझं ड्रीम आहे, पण पण मला किती वर्ष ह्याला मी घालवू शकतो का? मी स्वतः काहीतरी एक वर्ष सगळं सोडून ट्रेनिंग घ्यायचं, लागलं नाही की नोकरीला लागायचं, तर करत करत परीक्षेचा अभ्यास करून बसायचं, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. हायफाय कॉलेजमध्येच मला ॲडमिशन पाहिजे, आपलं सगळं सिच्युएशन समजून घ्यायला पाहिजे ना. हा, किंवा एखाद मी कार मला घ्यायची आहे, एकदम हायफाय करोडोंची कार मी घेणार म्हटलं की चालेल का? जे मला शक्य आहे हे सगळं जरा समजून घ्या, सिच्युएशन एनालाइज करून घ्या आणि क्रियाशील बना. बी ॲक्टिव्ह. रिकामं डोकं कधी ठेवू नका. नेगेटिव्ह लोक असले की त्यांच्यापासून लांब राहावा. म्हणत असतील हा एवढी वर्ष झालं नाही आता काय होणार, असं काही नाही, अजूनही होऊ शकते, असं म्हणणाऱ्या लोकांपासून लांब राहावा आणि पॉझिटिव्ह लिव्हिंगकडे लक्ष द्या. आपलं मॅनिफेस्टेशन लॉ पण तोच म्हणते, हो मी हे करणार आहे, मी हे करू शकतो. त्यामुळे पॉझिटिव्हली विचार करा, पॉझिटिव्हली लिव्हिंग करा आणि लोकांकडनं मदत घ्यायची म्हणजे काही चूक नाही आहे. सपोज मला हे येत नाही, हे मी दुसऱ्याकडनं विचारून घेतलं की काही वाईट, काही चूक नाही येत. ते लहान असू देत, मोठे असू देत, कोणी असू देत, जे मला येत नाही, कळत नाही, त्याचं मी नॉलेज दुसऱ्यांकडनं घेऊ शकते. टेक्नॉलॉजीचा वापर हो करून घ्यायलाच पाहिजे, आजचा काळ आहे हा, त्यामुळे टेक्नॉलॉजीची पण मदत घ्या आणि ओपन माइंडेड राहावा, इर्रेस्पेक्टिव्ह ऑफ age. हे बघा, काही मिळवायला माझं वय अमुक आहे तमुक आहे नाही उपयोगाचा, कुठल्याच वयात काही करू शकतो. हां, किंवा मी अमुक कास्टचा आहे, तमुक कास्ट आहे, रिलिजन गोरा आहे, उंच आहे, रुरल एरियाचा आहे का सिटीचा आहे, नथिंग मॅटर्स, हे लक्षात ठेवा. आणि मुख्य म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा, हो मी करू शकतो. लोक काय का म्हणेनात, तुम्हाला तुमच्यावर विश्वास पाहिजे आणि बी करेजियस.
स्टॉप करू नका. इवन यूट्यूब चॅनल म्हणाला दोन वर्षांना डिलीट करून टाकला, कशाला डिलीट केला? पॉज घ्या, हवं ते काही करू नका, नंतर चालू करायचं, पॉज घ्या, पण क्विट करू नका, सोडू नका कुठली गोष्ट. आणि कधी एखाद वेळेला आपल्याला फेलियर आलं, यश मिळालं नाही, वाईट वाटून घेऊ नका. Failure is the best teacher म्हणतात. आपल्याला का नाही सक्सेस शिकवत नाही, त्याच्यापेक्षा जास्त फेलियर आपल्याला शिकवते. त्यामुळे फेलियरला टीचर म्हणून एक्सेप्ट करा. मला का झालं नाही, माझं कुठे चुकलं हे बघा जरा, आणि स्वतःचा इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्समधनं बाहेर या. मला हे जमणार नाहीये, मला कळत नाही, मी खेडेतनं आलोय, मी ढ आहे, हेतनं बाहेर या. तुम्ही सिनेमा बघितलाय ना, बारावी फेल? बारावी फेल असून तो I P S officer बनतो. त्यामुळे पॉझिटिव्ह थिंकिंग घ्या, बी एन्थुझियास्टिक, कशातही उत्साह घ्या आणि काही प्रॉब्लेम आला तर प्रॉब्लेमकडे बघू नका. Look at the solution. हे प्रॉब्लेम मी कसं सॉल्व्ह करू शकतो त्या सोल्युशनकडे बघा. आणि तुमचे ग्रुपमध्ये जे तुम्हाला कायम सपोर्ट करतात, तुम्ही म्हणालात आई वडील, घरचे, त्यांचे ग्रुपमध्ये राहावा, त्यांना सोडून एकदम लांब जाऊ नका. जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांचे ग्रुपमध्ये राहावा. नवीन नवीन शिकून घ्या, हे मस्ट आहे. हां, नवीन शिकून घेत, बी ए लर्नर थ्रू आउट. मी तर म्हणते माझे शेवटचे श्वासापर्यंत I want to be a learner. त्यामुळे न्यू न्यू शिकून घ्या. आता तरी घरात बसून आपण शिकू शकतो. स्टॉक मार्केट आहे, कितीतरी गोष्टी आहेत, जे तुम्हाला आवड आहे तर शिका. आणि थिंक लाईक ए लीडर. हो, मी करू शकतो, मला हे येते, असं विचार करा. सेल्फिश होऊन राहू नका. हां, don't be selfish. आणि वेळेला रिस्पेक्ट the time. वेळ एकदा निघून गेले की परत येत नाही, त्यामुळे टाइम महत्त्वाचा आहे. नुसतं रील बघत वेळ घालवायची का? नाही. मला काय पाहिजे तेवढं मला बघायचं आहे, तेवढं बघायचं, बाकीचं बघत बसायचं नाही. आणि कायम कायम प्रयोगशील होऊन राहायचं, करून बघायचं. हं, प्रयोगशीलता खूप महत्त्वाची आहे. यूज ऑफ ऑपॉर्च्युनिटीज, संधी मिळतात तेव्हा त्याची पूर्ण वापर करायचं. लिस्निंग स्किल, स्पीकिंग स्किल्स हे सगळं इम्प्रूव्ह करा. कसं चांगलं ऐकायला यायला पाहिजे, कसं बोलायला यायला पाहिजे, हे सगळं आपण शिकतो. आजूबाजूच्या लोकांकडनंही शिकू शकतो. आता नुकतंच बघा मराठा आंदोलन तर सगळं झालं, हां, तेव्हा आपले सी एम बघा, त्यांच्याबद्दल कोण काय काय बोललं तरी ते कधी आपलं तोल जाऊन दिले का? नाही. अगदी हसत आनंदानं बोलत होते. कोणी काही बोललं तरी त्या माणसाला सुद्धा ते उलट सुलट बोलत नव्हते. हे सगळं आपण शिकून घ्यायचं आहे आणि स्वतःची जबाबदारी पण एक्सेप्ट करायला शिका. आज आपले आई वडील करतात, पण आपल्याला कायमचे ते राहणार आहेत का, हेच आपण विचार करायला पाहिजे. आणि कोणालाही, आपल्या मित्राला, मैत्रिणीला, नातेवाईकांना कशातही त्यांना सक्सेस मिळाला, लगेच त्यांना कंग्रॅच्युलेट करायला शिका. नाही ते त्याचं झालं माझं झालं नाही, नाही असा विचार करायचा नाही. हे बघा, आपल्याला लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन काय सांगते, लोकांच्या आनंदात आपणही आनंद घेतला की आपल्यालाही आनंद मिळतो. त्यामुळे आपण आनंद घ्यायला पाहिजे. नको ते थॉट्स, विचार हेतना लांब राहावा. डोक्यात सुद्धा घेऊ नका ते नको ते विचार, नको ते वाचू नका, ऐकू नका, बघू नका, बोलू पण नका. गांधीजींचे तीन माकडांची गोष्ट माहीत आहे ना? त्यामुळे चांगलंच ऐकायचं, चांगलं बोलायचं, चांगलंच बघायचं. आणि आपलं काही एम आहे तिथे आपण रीच करायला मध्ये मध्ये फेलियर्स येतील. फेलियर्स आले तरी आपण उभं राहायला पाहिजे, मगच विक्टरी मिळते. लहान मूल चालायला लागते बघा, एकदम धडाधडा चालायला पळायला लागते का? नाही. मध्ये पडते तरी तर सोडते का? नाही. तसंच आपण पण सक्सेसमध्ये लगेच सक्सेस मिळाला नाही, जाऊ द्या आणि पुढे जात जावा. आणि find the solution, don't escape. पळकुटेपणा करू नका. सोल्युशनला शोधा, मी ह्यातनं कसं बाहेर पडू शकतो. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे आपले आपण ठरवलं, हो मी जिंकू शकतो, मला यश मिळू शकते, I am a successful person, I can do it, असा विचार केला की तुम्ही करू शकता. ऑन the contrary, नाही मला जमतच नाही, मला येणारच नाही, मला शक्यच नाही आहे, असं केलात की होणार नाही. त्यामुळे कायम affirmations, positive affirmation in the present tense वापरा. हो मी करू शकतो, मी प्रयत्नशील आहे, मी करणार आहे, मी सोडणार नाही तर झाल्याशिवाय. हे सगळं आपण करा, बघा तुम्हाला यश मिळणारच आहे. आणि मिळाल्यावर मात्र मला ईमेल करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकजण आपले प्रगतीचे वाटेवर चालायला लागतील. Have a good day.